पंचशील बुद्ध विहार लोकार्पण सोहळा तसंच भगवान बुद्ध मूर्ती प्रतिष्ठापना गुरुवार दिनांक सत्तावीस दोन दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता पूजनीय भदंत ज्ञानज्योती महाथेरो तसंच भीमराव यशवंत आंबेडकर यांच्या शुभहस्ते अनावरण होणार आहे, अशी माहिती पंचशील मित्रमंडळ व पंचशील महिला मंडळाच्या वतीनं देण्यात आली. कार्यक्रमाची रूपरेषा सकाळी आठ वाजता धम्म ध्वजारोहण तसंच समता सैनिक दलाच्या वतीनं मानवंदना, सव्वा आठ वाजता पंचशील बुद्ध विहार इथून प्रेमसागर जगतापमळा मार्गे पुन्हा पंचशील बुद्ध विहार या ठिकाणी मिरवणुकीची सांगता होणार आहे. सदरचा कार्यक्रम पंचशील गृहनिर्माण संस्था चव्हाणमळा के जे मेहता हायस्कूल रोड या ठिकाणी साजरा होणार आहे. या कार्यक्रमासाठी विशेष परिश्रम सुचित्रा गांगुडे, अशोक जाधव, रोहित शिंदे, मीरा गायकवाड, जयश्री शिंदे, जयदेव साळवे, अश्विनी शिंदे, किरण जाधव, शोभा बागुल, रघुनाथ सोनवणे, राजाराम अहिरे, डॉक्टर गंगाताई पंडित, पूजा गोसावी, राहुल बागुल, मिलिंद शिरसाट, तुषार गांगुडे, स्वराज गांगुडे, हरीश गायकवाड, राजेंद्र साळवे, सिद्धार्थ गांगुडे, विजय कांबळे, कुणाल बागुल, अनिकेत गांगुडे, प्रशांत जगताप, चंद्रशेखर उगडे, गिरीश जाधव, भागेश साळवे आदी घेत आहेत.
सविनय जय भीम. मी अश्विनी शिंदे. मी पंचशील नगरीमध्ये सर्वांचं स्वागत करते. आपल्या पंचशील नगरीमध्ये सोसायटीमध्ये पंचशील बुद्ध विहार लोकार्पण सोहळा व भगवान बुद्ध मूर्ती प्रतिष्ठापनाचे आयोजन केलेलं आहे. त्यासाठी उद्या दिनांक सत्तावीस दोन हजार पंचवीस रोजी महा भन पूजनीय भंतेजी ज्ञानज्योती महास्थवीर यांच्या हस्ते हा कार्यक्रम आयोजित केला आहे. या ह्या पूजनीय भंतेजी आपल्यासाठी उपस्थित राहणार आहे. हे आपलं मोठं भाग्य आहे, त्यांचा आशीर्वाद आपल्याला लाभणार आहे. ते चंद्रपूरवरून येणार आहेत. न त्यानंतर भीमराव यशवंत आंबेडकर हे आपले आदर्श डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू आहेत आणि तेही आपल्याला या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. त्याबद्दल ते ते देखील आपलं मोठं भाग्यच आहे, ते कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. आणि या कार्यक्रमाला आमच्या पंचशील सोसायटीतल्या महिला मंडळाने स्वखर्चाने आणि स्वकष्टाने मोठे योगदान दिलेले आहे इथे. तसेच ह्या कार्यक्रमाला पूजनीय भंतेजी अनेक भंतेजी उपस्थित राहणार आहे. तसेच माननीय मोठमोठी कार्यकर्तेही माननीय उपस्थित राहणार आहेत. तरी या कार्यक्रमाला सर्वांनी यावे व या कार्यक्रम या ऐतिहासिक कार्यक्रमाची शोभा वाढवावी आणि सर्वांनी उपस्थित राहून या कार्यक्रमाला प्रतिसाद द्यावा. जय भीम. नमो बुद्धाय.
पंचशील बुद्ध विहार येथे गौतम बुद्ध मूर्तीची स्थापना होत आहे. उद्या दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजेपासून कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. या कार्यक्रमासाठी खूप मोलाचे बहुमोल योगदान सौ सुचित्रा गांगुर्डे, सौ पूजा गोसावी व आमच्या पंचशील मित प- पंचशील हाऊसिंग सोसायटीच्या सगळ्या महिला, आजूबाजूच्या पण सगळ्या महिलांनी खूप साथ दिली, खूप योगदान दिलं. घरचे कार्यक्रम ठेवून त्यांनी सगळ्यांनी इथे येऊन कार्यक्रम कसा सुशोभित होईल याबद्दल ते अजूनही कार्यरत आहेतच. तर उ- कार्यक्रमाची रूपरेषा अशी, बाकीचे सर्व अश्विनी शिंदे हिने सर्व सांगितलेलं आहे. तर थोडक्यात मी कार्यक्रमाची रूपरेषा सांगत आहे की सकाळी अ, साडेसात आठ वाजता इथे सर्वांसाठी अ, नाश्ता ठेवलेला आहे. नाश्ता झाल्यानंतर सकाळी आपली अ, मिरवणूक निघणार आहे. धम्मध्वज प्रथम होईल, धम्मवंदना होईल. धम्मवंदना झा- झाल्यानंतर मिरवणूक होईल. मिरवणुकीमध्ये सगळे पूर्ण टँकरनी सडा वगैरे टाकून फुलांचे फुलांचा पण रांगो फुला फुलं वगैरे सडाचा टाकून नंतर रांगोळ्या आहेत. रांगोळ्यानंतर छोटे भंतेजी जातील, नंतर मोठे भंतेजी आहे. मग मु- अ, ट्रॅक्टरमध्ये मूर्ती ठेवलेली जाईल, त्यामध्ये भीमराव आंबेडकर पण पण एक मुलाला आपण तयार केलेला आहे. आणि नंतर मग महिला मंडळ, मग मित्रमंडळ आणि अशी सगळी ती हे होणार आहे. तिथून आल्यानंतर पूर्ण ही प्रेमसागर व ह्याच्या मार्गे जाऊन देवी मंदिरहून परत ती पंचशील सोसायटीमध्ये अ, स- सभा येणार आहे, मिरवणूक येणार आहे. इथे आल्यानंतर साहेबांचं भा अ, सर्व मूर्ती स्थापन झाल्यानंतर सर्व भंतेजींचं अ, भंतेजींना पण सगळ्यांना अन्न अन्न आपलं अन्नदान, भोजनदान, वस्त्रदान करण्यात येईल, त्यांचं पण पूजन करण्यात येईल. नंतर साहेबांचं भा भाषण वगैरे झाल्यानंतर सगळ्यांना आपण अन्नदानाचा कार्यक्रम ठेवला आहे, खीरदानाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. याचा सर्वांनी लाभ घ्यावा.
नाशिक रोड परिसरातील के जे मेहता हायस्कूल येथील पंचशील हाऊसिंग सोसायटी येथे गौतम बुद्ध मूर्तीचा अ, प्राणप्रतिष्ठा सोहळा हा दिनांक सत्तावीस तारीख म्हणजे उद्या अ, माननीय श्री भीमराज आंबेडकर यांच्या हस्ते होत आहे. अ, स्थानिक आम्ही सर्व रहिवाशांनी या बुद्धविहारासाठी मूर्तीची स्थापनेचं आयोजन केलेलं आहे. स्थानिक अ, महिला मंडळ, पंचशील हाऊसिंग अ, सोसायटी, पंचशील अ, मित्रमंडळ यांच्या वतीने या सोहळ्यासाठी सर्वांचं सहयोग आहे. आ- आजूबाजूचे सर्व नागरिक, स्थानिक नागरिक यांच्या योगदानाने उद्या अ, हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी सर्वांनी या कार्यक्रमाला आपली सदरणीय उपस्थिती दाखवावी आणि या कार्यक्रमाची शोभा आपण सर्वांनी मिळून अ, वाढवावी अशी आम्ही अपेक्षा करतो. जय हिंद, नमो बुद्धाय, जय भीम.
मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिकरोड.